लोकांची माती भडकवायची फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि पराभव न स्वीकारता जनतेला वेगळ्या मार्गानं काहीतरी ब्रीफ करण्याचा प्रयत्न करायचा हा विरोधकांचा एक उद्योग बनलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून गेले तीन चार दिवस या सगळ्या गोष्टी चालू आहेत शपथविधी काल जरी झाला नसला तरी आमदारकीची शपथ ते आज घेतील याची आपण अपेक्षा करूया आणि आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळेल की काल घेतलेली भूमिका ही आज त्यांची कशी बदललेली आहे के आज मरकडवाडी या गावामध्ये आणि काल फक्त पंधरा आमदार मिळतात आणि एनसीपीला आपल्याला माहिती असेल आपल्याच माध्यमातून आम्ही स्क्रीनवर बघत असतो किंवा वाचत असतो मागच्या वेळी ज्यावेळी अठ्याहत्तर लाख मतं पडली होती त्यावेळी देखील माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचा एकच खासदार निवडून आला होता अठ्ठावन्न लाख मतं ज्यावेळी पडली होती त्यावेळी एनसीपीचे किती खासदार निवडून आले होते हे देखील आपल्याला माहिती आहे त्याच्यामुळे नियम लावताना मागच्या खासदारकीच्या निवडणुकीला एक नियम आणि विधानसभेच्या निवडणुकीला एक नियम नांदेडमध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये खासदार जे निवडून आले त्याच्याबद्दल ते काय बोलत नाही तिथं ईव्हीएम चांगलं होतं हरियाणामध्ये यांचं सरकार आलं तिथं ईव्हीएम चांगलं होतं कर्नाटकमध्ये यांचं सरकार आलं तिथे ईव्हीएम चांगलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा पिटिशन दाखल केलं गेलं तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पष्ट असं म्हटलंय की ज्या ठिकाणी निकाल फेवरेबल लागतात तिथलं ईव्हीएम चांगलं आहे आणि ज्या ठिकाणी ईव्हीएमवरनं निकाल आपल्या विरोधात जातात त्यावेळी तिथे ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी गडबड आहे अशी शंका कायमस्वरूपी उपस्थित केली जाते आणि पिटीशन माझ्या माहितीप्रमाणे एक दिवसामध्ये ती नाकारण्यात आलेली आहे त्याच्यामुळे आता कुठचाच विषय नाही कारण शेतकऱ्यांना आम्ही न्याय देतोय लाडक्या बहिणींना आम्ही न्याय देतोय युवकांना आम्ही न्याय देतोय उद्योग महाराष्ट्रामधनं गेले म्हणून सांगणाऱ्यांना उद्योग किती आले हे देखील आम्ही दाखवून दिलेले आहेत त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये महायुतीचं सरकार पुढाकार घेऊन महाराष्ट्राची विकासात्मक जडणघडण करते याच्यासाठी हा पोटसू उठलेला आहे आणि म्हणूनच आता ईव्हीएमवर खापर फोडलं जातं कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेसची पहिल्यापासूनची पहिल्या दिवसापासूनची रणनीती अशी आहे की सीमा भागाचा प्रश्न हा सुटता कमा नये आणि त्या भूमिका कायमस्वरूपी स्वतःबरोबर ठेवून कर्नाटकमधलं सरकार काँग्रेसचं सरकार हे काम करतं महाराष्ट्र एकीकरण समितीची मागणी काय की सीमा भाग है, जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे जो सुप्रीम कोर्टामध्ये जे पिटिशन दाखल आहे त्याचा निकाल झाला पाहिजे त्यासाठी महाराष्ट्राचं सरकार हे सीमा भागातल्या जनतेबरोबर आहे हे आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे मी देखील अनेक वेळा सीमा भागामध्ये जाऊन आलेलो आहे आणि अशा पद्धतीची मराठी नेत्यांना जर बंदी घातलेली असेल तर त्याचा मी जाहीरपणानं निषेध करतो ईव्हीएम विरोधी वातावरण निर्मिती करण्यापेक्षा जे अपयश आलेलं आहे ते अपयश झाकण्यासाठी केलेला हा खटाटोप आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं खापर ईव्हीएमवर फोडलं जाते आपण जर बघितलं तर आ, प्रियांका गांधी ज्या मतदारसंघात निवडून आल्या त्या मतदारसंघामध्ये काय बॅलेटवर मतदान झालेलं नव्हतं ना त्या मतदारसंघामध्ये देखील ईव्हीएमवरच मतदान झालेलं होतं मग ते कसं काय चाललं त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या जनतेनं महाविकास आघाडीला जे पूर्ण नाकारलेलं आहे त्या नाकारल्यानंतर नाकार आपण काहीतरी करतोय आपण जे नाकारलं गेलेलो आहे ते ईव्हीएममुळे गेलेलो आहोत असं दाखवण्याचा काही लोकांचा दुर्दैवी प्रयत्न आहे परंतु जनतेनं नाकारलं हे आजपर्यंत कोण स्वीकारायला तयार नाही एक महत्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की तो तो इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची क्षमता ममता बॅनर्जीमध्ये आहे असं काल त्यांनी कोल्हापूरमध्ये महत्वाचं विधान केलंय तुम्ही कसं या वक्तव्याकडे बघता त्यांनी थेट सांगितलं सांगितलंय की इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जी करू शकतात काँग्रेसवरती काँग्रेसच्या नेत्यांवरती कुठेतरी नाराजी यामधून दिसून येते नाही याच्यामध्ये नाराजी म्हणण्यापेक्षा आता वेगवेगळे प्रयोग करणं महाविकास आघाडीला क्रमप्राप्त आहे राहुल गांधींवर एक प्रयोग करून त्यांनी बघितला तो यशस्वी झाला नाही आता ममता दीदींवर हा प्रयोग करून बघायचा आणि त्यांच्या <laughs> नेतृत्वाखाली राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आलेले जे अपयश आहे त्याच्यात काय फरक पडतो का पाठीपुढं होतं का एवढंच बघण्याचा हा प्रयत्न आहे त्याच्यामुळं आता काँग्रेसनं विचार केला पाहिजे की त्यांच्या नेतृत्वावर शंका निर्माण केली गेलेली के आहे आणि ही शंका त्यांनी केली ही अयोग्य असं मी म्हणणार नाही ही जनतेची देखील शंका आहे की महाविकास आघाडीचं नेतृत्व जे लोक करतायत त्यांचं फक्त भारत जोडोमुळं सरकार येणार नव्हतं तर त्यांचं सरकार काँग्रेसचं असताना त्यांनी देशासाठी काय केलंय हे जर सांगितलं असतं तर कदाचित काही मतं इकडे तिकडे झाली असती बहुमत मिळावं दहा बारा तारखेला एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये असं आहे की दोन दिवसापूर्वीपर्यंत आपणच सगळे असं म्हणत होता की मुख्यमंत्रीपदाची आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली जात नव्हती ती आता घेतलेली आहे म्हणजे सरकार स्थापन झालेलं आहे मंत्रिमंडळ जोपर्यंत विस्तार होत नाही तोपर्यंत तिन्ही नेते मंत्रिमंडळ सांभायला सक्षम आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की मंत्रिमंडळ येत्या काही दिवसांमध्ये फायनल होईल त्याचा विस्तार देखील होईल शपथविधी देखील होईल परंतु तोपर्यंत महाराष्ट्राचा विकासात्मक गाडा पुढे नेण्यासाठी तिघांचं नेतृत्व कॅबिनेट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू शकतात हा आम्हाला देखील विश्वास आहे आणि महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील विश्वास आहे आता मत किवा या मत मला पक्षाचं मत किंवा या तिघांचं मत माहिती नाही पण मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर मंत्रिमंडळाचा विस्तार नक्की होईल चर्चा सुरू आहे रोज सकाळी पहिली बातमी हीच असते की शिंदेसाहेब नाराज आहेत का शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये जो अवकाळी पाऊस पडला होता त्याच्यामुळे जे नुकसान झालं होतं त्या अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली त्यांना तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासंदर्भातल्या सूचना केल्या त्याच्यामुळे त्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम हे शपथ घेतल्यानंतर ता, तातडीनं सुरू झालेलं आहे ते कुठेही नाराज नाहीत आता हे सांगून सांगून आम्ही देखील थकलेलो आहोत त्याच्यामुळे रोज सकाळी ते नाराजीची बातमी जी आपल्याकडनं येते ती आता भविष्यामध्ये थांबवली गेली पाहिजे ही माझी विनंती आहे अतिशय जोमान जस मुख्यमंत्री एक नाथ शिंदे साहब काम कराए ट्वेंटी फोर बाय सेवन तस काम उप मुख्यमंत्री पदा शपथ घर देखिए शुरू के महाविकासको आप कैसे लिए? आपने सही बात कही है कि माहौल बनाया जा रहा है उसमें कुछ भी आ, मेरे ख्याल से जो अभी मैंडेट मिला है उसको ढकने के लिए ये सब चालू है जब ईवीएम प्रियंका गांधी मैडम के यहां अच्छी तरह से चलती है वहां उनकी जीत होती है तो उधर किसी का भी आक्षेप नहीं है हरियाणा में भी किसी का भी आक्षेप नहीं है नांदेड़ में जो चुनाव हुआ बाय इलेक्शन हुआ उसमें महाविकास आघाड़ी का एमपी चुन के आया उधर आक्षेप नहीं है लेकिन मेरे कॉन्स्टिटेंसी में आक्षेप है मैं जहां से जीता हूं हमारे महायुति के सब लोग जो जहां से जीता है उनके ऊपर आक्षेप है कि ईवीएम में कुछ गड़बड़ है अभी अपना जो सक्सेस नहीं आया है वो ढकने के लिए ये महाविकास आघाड़ी का प्रयास शुरू है और ये मेरे ख्याल से माइंड डाइवर्ट करने के लिए ये सब कुछ चल रहा है इसमें सिर्फ और राजनीति है और मेरे ख्याल से शपथ जो विरोधक हमारे हैं उनकी शपथ आज या कल पक्की होगी विस्तार होगा और जिस तरीके से शिवसेना मांग रही है उस पर कितना नहीं ऐसी ऐसी बातचीत कहीं भी नहीं हुई है जो हमको चाहिए वो माननीय एक नाथ शिंदे साहब ने अमित भाई के पास बयान किया है देवेंद्र जी के साथ उनका डिस्कशन शुरू है सकारात्मक डिस्कशन शुरू है कहा भी नेगेटिविटी नहीं है मेरे ख्याल से ये दो तीन दिन में सम्मानपूर्वक बंटवारा हो जाएगा और मंत्रिमंडल का विस्तार भी हो जाएगा ममता बनर्जी इंडिया अलायंस को लीड करती हुई जो आया है वही कांग्रेस नाराज दिख रही है इससे जो नेशनल पॉलिटिक्स चेंज होती है राहुल जी गांधी के नेतृत्व में दो तीन चुनाव आपने भी देखे हमने भी देखे उनको आ, मेरे ख्याल से वो यशस्वी नहीं हुए इसलिए अभी पैरेलली दूसरा नेतृत्व महाविकास आघाड़ी का रहना चाहिए ये बात अगर रहती है तो ये कांग्रेस का अपमान है हमारा नहीं <kans'> अपने पार्टी के जो कार्यकर्ता है अपने पार्टी में जो बचे हुए लीडर लोग हैं, उनको मॉरल सपोर्ट देने के लिए ये बयानबाजी है ये राजनीति है में खुद शरद पहुंचे हैं और ईवीएम है का इश्यू उठा रहे हैं सबके समर्थन मेरे ऐसे में कैसे देखे इसके ऊपर भी मैंने कहा है कि ये ईवीएम के ऊपर डाल के जो उनका पूरे महाराष्ट्र के लोगों ने उनको 40 पे लेके आए 40 45 तक लेके आए उसको ढकने के लिए ये सब प्रयास शुरू हुए राजनीति शुरू है अभी क्या करना है तो ईवीएम के बारे में क्वेश्चन मार्क करके ईवीएम ऐसा ऐसा है इसलिए हम नहीं जीते ये दिखाने का ये प्रयास है और ये पूरी की पूरी राजनीति है अबुँआज़ी। नोटिस इश्यू कर रहा है सौ से ज्यादा किसानों को लातुर के नोटिस इश्यू किया गया कि जो जमीन पे वो करते हैं फार्मिंग वो वक्फ बोर्ड की जमीन है उसको लेकर के काफी संभाजी वक्फ बोर्ड की तरफ से वो नोटिस जारी किए गए हैं सर नहीं ऐसा है कि अगर फार्मर लोगों की जमीन है और वो आ, उनके पास पुरावा है उनके पास प्रूफ है तो सरकार उसका सकारात्मक तरीके से विचार करेगा क्योंकि अगर वो फार्मर की जमीन है वहां वो फसल उगा रहे हैं तो उनको न्याय देना भी हमारी जिम्मेदारी है लेकिन उसमें क्या है कैसा हुआ है कौन कैसी नोटिस निकली है ये अभी तक मुझको पता नहीं है उसके ऊपर बात करना अच्छी बात नहीं है लेकिन फार्मर लोगों की अगर जमीन रहती है तो उनके ऊपर अन्याय नहीं होगा अबू आजमी ने सर महाविकास आघाड़ी छोड़ने का ऐलान कर दिया अबू आजमी ने उनका कहना है कि उद्धव ठाकरे की चूंकि पार्टी के नेता बाबरी मस्जिद वाली जो बातें हैं उसके ऊपर अपने आप को गर्व के पोस्ट कर रहे हैं और उद्धव ठाकरे कोई जवाब नहीं दे रहे हैं तो उन्होंने जो सेकुलरिज्म का जो है चोला पहना था वो वापस उतर गया है मैंने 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 यही यही बोला था की महाविकास आघाड़ी की ये टेंडेंसी बन गई है कल एक बात करना आज एक बात करना दूसरे दिन एक बात करना ये भी अभी समाजवादी पार्टी को पता चल गया है इसलिए अबू हजमी साहब ने उनसे क्लेरिफिकेशन मांगा है कि आपकी भूमिका क्या है और कल वो ये भी बोले कि अगर वो शपथ नहीं लेना चाहते तो ठीक है हम लोकशाही का आदर करते इसलिए हमने शपथ ली है तो अभी आगे आगे और बहुत कुछ घटने वाला है महाविकास आघाड़ी के जो अलायंस वाले लीडर लोग हैं उन उनमें भी अभी नहीं है इसलिए कॉन्फिडेंस सब हो रहा है धन्यवाद झालं झालं